हॅलो.
हॅलो.
हां, श्री स्वामी समर्थ ताई.
हां, श्री स्वामी समर्थ. बोला ना ताई.
हां ताई, मला तुम्हाला काही विचारायचं होतं, कारण मला म्हणजे ना केंजाळे दादांनी सेवा दिली होती.
हां.
अ, जे गुरुचरित्र तर गुरुचरित्राचे हे करायचे, पारायण करायचे बोलले होते, सात पारायण करायचे.
हां, हां.
पण ताई मी म्हणजे सुरुवातच केली, म्हणजे आता हे होतं ना पुण्यतिथी ना स्वामी समर्थाचे, तर मी आता पारायणला बसलेली होती, पण मी पूजा वगैरे सगळं मांडली.
हां.
तर माझ्या मिस्टरांनी ते पूजा मला उचलून उचलून घ्यायला सांगितले.
हां. अय्या! का?
हो, नाही मांडायची म्हणे पूजा वगैरे.
अच्छा, परवा आपलं कॉन्फरन्सवर बोलणं झालं ते.
अ, नाही ताई, मागे मी बरेच दिवस झाले तुम्हाला एकदा कॉल केला होता, त्यानंतर आज केला.
हं. अच्छा. अच्छा, अच्छा, अच्छा.
तर हां, तर त्यांनी बोलले की पूजा मांडायची नाही बोले. तो दिवा चालू होता, तो दिवा पण उचलायला लावला. फक्त एवढं की त्यांना ग्रंथ माहीत नव्हता, ग्रंथ कुठे ठेवलेला आहे म्हणून मी तो फक्त ग्रंथ हलवला नाही ताई मी.
अय्या!
फक्त स्वामी समर्थाची मूर्ती वगैरे सगळं उचलून घ्यायची सांगितले त्यांनी.
आणि काय म्हटले कुठे ठेवते?
तर आता ती ठेवून दिली बाजूला, मी मंदिरात पण नाही ठेवली, मंदिरात फोटो आहे. कारण मी रूममध्ये मांडली होती पूजा, कारण की ते मला पूजा करू देत नाही ना.
हं.
आणि ताई त्यां ताई त्यांचं ना अफेअर अजून चालूच आहे.
हां, हां.
म्हणजे केंजळे दादांनी मला सेवा दिली होती घोराष्टक स्तोत्रम एक ते एकावन्न वेळेस बोलायचं, रुईचे ते मूळ आणून हाताला बांधायचं दंडावर, उजव्या दंडावर.
हां, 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 हां. हां. हं, हं.
आणि परत काय म्हणतात त्याला, पुरुष सुक्तम, स्त्री सुक्तम आणि त्रि तीन स्वामी समर्थेचं जप हे करायचं.
हं.
हे मी सगळं चालू केलंय ताई. पण म्हणजे म्हणजे चिडचिड वगैरे करणं खूप कमी झालंय.
हां, हं. हां, हां, हां.
आणि घरी पण घरी येत नव्हते, आठ आठ दिवस घरी येत नव्हते. तर येत आहेत येत हो.
अरे बापरे!
माझ्या मते त्यांनी तिकडं संसारच मांडलाय ताई, असं वाटतंय मला. मी परत एकदा केंजळे दादांना फोन करणार होते, पण ते लागलाच नाही फोन त्यांचा.
हं. हो का?
हो.
तुमची मुलं केवढी आहेत ताई?
छोटे आहेत, माझे मुलगा चौथीला गेला आता आणि एक तीन वर्षाचीच आहे.
अरे बापरे! तरी पण?
हो, तरी पण मुलांकडे म्हणजे मुलांना हो, मुलगी, एक मुलगा एक मुलगी.
मुलांमध्ये पण मुलगी आहे तुम्हाला? अरे वाह! हं, हं.
तर मुलीकडे म्हणतात, ते म्हणतात की ही मुलगी माझी नाहीयेच म्हणतात, असं म्हणतात. आणि मुलांकडे म्हणजे असं प्रेमाने बघणं नाही, काही नाही, सगळ्या गोष्टी अशा चालू आहेत.
हं, हं.
म्हणजे म्हणजे आम्ही मला हे विचारायचं होतं ताई की म्हणजे आपण पूजा न मांडता फक्त गुरुचरित्र चालू चालू शकतो ना?
हं. करू शकतो ताई, करू शकतो.
म्हणजे मला आता पुढं अजून फर्स्ट.
हो ताई. श्रद्धाच पाहिजे स्वामींना ताई.
हो ना.
हां, तुम्ही बिनधास्त करा तुम्हाला नक्की फळ.
दिवा वगैरे न लावता पण चालू शकतो ना ताई?
हो ताई.
हो ना, तेच मला.
त्यांना आपले प्रॉब्लेम स्वामी नाही समजणार तर कोण समजेल सांगा?
हो, ते तर आहेच म्हणा ताई. पण एवढं आहे ना ताई, घोराष्टक स्तोत्रम वगैरे म्हणण्यापासून ना त्यांनी म्हणजे आले का ते मला बाहेरची चिडचिड माझ्यावर काढायची, म्हणजे मारायचे मुलांसमोर असो काही असो, मला मारायचे ते.
हां. अय्या! हां.
तर मग आता तेवढं कमी झालंय त्यांचं.
अरे वाह! नाही खूप कमी.
हां, फक्त एवढं की माझ्यासोबत काहीच बोलत नाही ते. एक शब्द पण बोलत नाही.
जेवण वगैरे करतात घरात?
नाही, नाही ताई जेवण करतच नाही. म्हणजे समोरची व्यक्ती ना अघोरी विद्यावाली आहे. जिथे ज्यांचं त्यांचं अफेअर आहे ना, तिचे अघोरी विद्यावाली आहे.
हां, हां.
ती म्हणजे दररोज काही ना काही टाकून देतच असेल त्यांच्या जेवणामध्ये.
अरे! हो, हो, हो.
हो, त्याच्यामुळं ते शक्यतो अ, घरी तर जेवतच नाही. त्यांना असं वाटतं की आम्हीच काहीतरी घरी टाकून देतो त्यांच्या जेवणामध्ये.
नाही आणि पाणी वगैरे तर पितात?
हो, पाणी पितात.
मग <unintelligible>
तर मी याची तारक मंत्राचं त्यांना देते, पाणी देते.
हां, हां.
हां, तारक मंत्राचं देते. अजून काही दुसरी सेवा असेल तर काही म्हणजे त्यांनी लवकर.
नाही, नाही, नाही आता जे दिले ना केंजळे दादांनी ते अगदी श्रद्धापूर्वक करा आणि मग आज गेलेत का तिकडे?
हो. हो, ते ना ताई आलेच नाही दोन दिवसापासून घरी आलेच नाही.
आलेच नाही?
नाही, येतच नाही ते. आणि आले पण ना तर रात्रीचे तीन वाजता येतात, कधी दो चार वाजता, कधी दोन असे येतात.
आणि मग त्या बाईला काही मिस्टर वगैरे नाही आहेत का?
नाही, तिचा मिस्टरांनी सोडलेलं आहे तिला.
मग तिला मुलं वगैरे पण नाही?
एक मुलगा आहे. मुलगा पण तिच्या जवळच आहे.
तो मुलगा कसा असं सहन करू शकतो?
काय माहिती.
हां ना.
फॅमिलीच तशी असेल त्यांची तर सांगता नाही येत.
हो.
हो ना.
गावातच आहे बोललेले ना तुम्ही बाबतीत?
हो, इथे अ, नाही ताई, मी बोलले होते मागे त्यांनी मला सेवा दिली होती. आपण नाही बोललो. ताई त्यांनी मला रुईची सेवा दिली होती, पण मागे मी बांधले होते हाताला, पण ते काय झालं प्रॉब्लेम आले. ते प्रॉब्लेममध्ये चालतं का मग?
हां.
चालतं ना? झाले माझे ते एकवीस दिवस होऊन गेलं.
मग काय.
मग मी परत काय केलं, म्हटलं ते चालत नसेल तर मी परत अ, आणली, परत पूजा वगैरे केली.
अच्छा. असं नाही ताई लावून घ्या ते. जे सांगितलं ना ते करायचंच.
नाही मी क- नाही ते एकवीस दिवस झाले ताई मग पूर्ण.
मनात शंका नाही द्यायची. आ?
एकवीस दिवस झाले ते पूर्ण.
हो का?
हो, ते पहिले पूर्ण एकवीस दिवस झाले मग परत मग गुरुवारी परत आणले आणि परत हे केलं मग.
अच्छा, हां, करा तसं हां.
हां, तसं केलं मग मी परत.
नाही फार लवकर तुम्ही शेअर कराल अनुभव.
हो ताई, मला कराय आणि ताई मला म्हणजे एक अनुभव पण आलेला आहे, कारण की आम्ही ना एकदा मंगळसूत्र माझे चोरीला गेले होते कर्णपुराच्या यात्रेमध्ये.
गप्पा. हां, हां. हां, हां.
तर अ, मी माझे कानातले मोडून मंगळसूत्र करायला गेले, तर मी माझी सासूबाई आम्ही दोघी पण. पण त्या सोनाराने ना आम्हाला म्हणजे फसवत होता तो आम्हाला, की हो फसवत होता, की म्हणजे हे नऊशे नऊशेचंच आहे तुमचं, म्हणजे एक बाळी होती ना, तर ती अ, अडीचशे ग्रॅमपेक्षा पण कमी भरली, मग ती तुमचे तुमचे नऊशे रुपयेच होणार आहे त्याचे.
अच्छा. हां.
तर आम्ही एकदा तीच बाळी दुसऱ्या सोनाराला दाखवले, तर त्यांनी आम्हाला अडीच का तीन हजार रुपये सांगितले होते.
हं.
मग मला कन मी बऱ्याच वेळेस त्यांना विचारलं, कन्फ्यूज होत होते मी, की म्हटलं हे किती किती ग्रॅम आहे, कसं आहे तुमचं, मला हिशोब सांगा ना म्हटलं काय.
बघा. हं. हो, बरोबर आहे. हां.
हां, तर ते ते सांगत होते असे-असे. मग ते म्हटलं ठीक आहे द्या म्हटलं. मग आम्ही केलं मंगळसूत्र वगैरे त्याचं. तर त्याच्यानंतर मग त्यांना ते बिल वगैरे ते म्हणे याच्यामध्ये कव्हर होऊन गेले म्हणे तुमचे.
हां.
ना पैसे उरत पण नाही म्हणे, ना द्यावं पण नाही लागत म्हणे तुम्हाला आणि त्याच्यामध्येच होऊन गेलं बोलले. त्या हां, मग त्याच्यानंतर मी काय बोलले त्यांना, स्वामींना मनातलंच म्हटलं, "स्वामी तुम्हीच बघा," म्हटलं आता, काय आहे, काय नाही, काय खरं आहे, काय खोटं आहे म्हटलं.
ओह! हं.
फक्त एवढं बोलले आणि मग त्यांना म्हटलं, "तुम्ही काय करा," म्हटलं, "मला सगळं नाही का का म्हणजे तुमची ती पावती देशाल तुम्ही त्याच्यावर लिहून द्या," म्हटलं सगळं.
<chuckles> हं.
बरोबर आहे.
की किती ग्रॅम भरलं, हे किती ग्रॅमचं आहे, हे कसं कसं भाव आहे, सगळं मला घरी दाखवायचं म्हटलं माझ्या मिस्टरांना वगैरे दाखवायचं.
हां. बरोबर. अगदी, अगदी. हां.
तर ताई त्यांनी ते लिहून दिलं, तर त्यांनी त्याच्यातून आम्हाला तीन हजार रुपये वापस दिले ताई.
बघा.
बघा मग. <chuckles> हो.
असे असतात ना? मग लेखीच घ्यायला पाहिजे प्रत्येक गोष्टीला ताई.
<unintelligible> हो, तेच ना मग म्हटलं तेच म्हटलं स्वामी तुमच्यामुळेच आज सगळं हे व्यवस्थित झालं म्हटलं.
हं.
तुम्हाला म्हटलं म्हटलं की तुम्ही बघून घ्या आता काय आहे, काय नाही.
हं. खरं आहे, खरं आहे.
हो ताई.
हे शेअर करायचंय ताई?
चालेल. अ, बघा ताई मग करायचं असेल तर करा ताई.
नाही तुम्ही सांगा. <chuckles>
<chuckles> अ, नाही करा मग करत असेल तर ताई.
हां, हां.
हो हो चालेल चालेल.
श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ.